पण तुमचं असं कसं ओपन करायचं.
हा हा हा
इकडे आम्ही लॉक सिस्टीम केली आहे, म्हणजे लहान मुला बाहेर काढू शकत नाही विडीला.
हा लॉक सिस्टीम.
हो, म्हणजे लहान मुलांका बाहेर काढूक मिळायची येऊची नको ते.
बरोबर.
असं असं इकडे ताट ठेवायचा आणि इकडे स्टोरेज पूर्ण असं, तुम्ही काय सामान असत तर आतमध्ये ठेवू शकता किचन मधलं सामान.
हा, आतमध्ये ठेवू शकतो.
पप्पा सांग वसन दाखव कसं किसत.
इकडे बस.
मसान बघताय.
दाखव तरी वसन घरात नंतर मागीर पुसून.
आमका किसोक लावशात.
<laughs> कसे काय म्हणजे welcome back to our new blog. तर पहिले तर तुमका गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचो, समृद्धीचो आणि भरभराटीने जाऊ दे. तर मंडळी, आज आपण खंय चाललो? आज आपण जातो सावंतवाडीमध्ये परत एकदा आणि आज आई वगैरे बाकी सगळेच असत आणि मजा येते जबरदस्त. आज पण आपण एक तुमच्या उपयोगाची अशी वस्तू फाइंड आउट करूक जातो. आणि आता गणेश चतुर्थी इल्लेली असा, सगळेजण मुंबईवरनं गावात वगैरे उतारताला, तुमका काय खरेदी करूची असली तर तुम्ही आपण बघू शकता. लास्ट टाइम आपण गेलेलो, नव्याण्णव रुपये वस्तू मिळतात आपण बघितलेलो आणि सगळ्यांच्या उपयोगात पडला. त्यांच्याकडनं पण माका कळले, मस्त मस्त रिव्ह्यू इले लोकांचे, लोकांका ठिकाण कळला आणि एक चांगला झाला की आपण काहीतरी प्रयत्न करूक बघतो मराठी आपले व्यवसाय त्यांका पुढे आणूचो. सो तो एक त्यांका पण छोटंसं आपला हातभार लागलो आणि त्यांचो रिव्ह्यू इल्लेला आपणाक मस्त, म्हणजे चांगला काम केलात, रिस्पॉन्स पण चांगला येता. मग नंतर तुमच्या सपोर्टमुळे सगळं शक्य झालेला. तसंच आपण अजून एक मस्त प्लेस फाइंड आउट करतो आणि बाकी तुमच्या सपोर्टने सगळं चाललाच व्यवस्थित. तर जाऊया वरच्या घराकडे, पटापट तयारी वगैरे करते, आईची पण तयारी चालू आणि लगेच आपण निघाया, वेळ नको काढूया कारण आपलो निघाचो टायमिंग झालेलो असा. Let's go, चला. निघाचो टायमिंग झालो, आई पण रेडी झाली. बरोच टाइम झालो खरा तर, दहा अठ्ठावन्न.
अकरा वाजले.
अजून पण एक सदस्य ॲड होतली या पुढे. मी इकडे रिक्षात घेऊन चाललो आज. ऊन बघ पडला.
संध्याकाळी पाऊस लागला.
आणि बाबू पण असा, आज बाबून सुट्टी घेतलेली आहे. चला बाहेर पडूया, तासभर तरी जातलो वाडीत पोचाक आपण. फायनली आपण सावंतवाडीमध्ये येऊन पोहोचलो आणि कशासाठी इलो तर तुमका थोडाफार कळला असताला ब्लॉगच्या स्टार्टिंगला, पण आता कशासाठी इलो नेमके आणि खंय तुमका प्रॉपर दाखवते. बाकी सगळे रिक्षांना खाली इल्लेले असत, मावशी आणि बाकी सगळे मंडळी आमची. म्हणजे आपण करेक्ट असो दत्तकृपा फर्निचरकडे आणि यांच्याकडे आम्ही काहीतरी ऑर्डर केलेला, तर आम्ही नेवच्यासाठी खास कणकवली आपला सावंतवाडीमध्ये इलो.
कणकवली तोंडात बसते ना.
कणकवली जास्त फिरले म्हणा.
हम्म.
हे बघा शॉपचे ओनर. तर तुमका ओळख करून देते यांची.
प्रथमेश मिस्त्री वाडोस. आमच्या इकडे सावंतवाडीमध्ये शॉप आहे. आमचं नॅ लँडमार्क आहे नियर मिलाग्रीस हायस्कूल, त्याच्या बाजूला आमचं दुकान आहे.
Near Milagres high school.
हो, Dattakrupa furniture.
Okay, Dattakrupa furniture. So मंडळी, मी फ्रेंडकडनं यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेतलेले आणि आमका एक वस्तू हवी होती. काय वस्तू आहे ती पण तुमका दाखवते. सो आपली वस्तू रेडी झालेली आहे आणि तीच आम्ही नेऊक इल्लेलो इकडे. आणि लाकडी वस्तू यांच्याकडे मिळतात सर्व बनवून. तर अजून काय पसंतीला आईसाठी तर आपण घ्यायचा होता, त्याच्यामुळे मग मावशी आणि आई पण इली. तर मंडळी कशासाठी इल्लेले त्या तुमका सांगते. तर आता गणेश चतुर्थी एकदम तोंडावरती इल्लेली असं आणि बरेच वर्ष आमचा चाललेला की माटी आमका बनवून घेऊची होती आणि फायनली आमची माटी रेडी झालेली आहे. तर त्यांच्याकडनं विचारून घेऊया कुठे आहे आपली माटी.
हे बघा, या साईडला तुमची माटी ठेवलेली आहे.
कन्फ्युजन झाला म्हणजे या साईडला पण एक माटी आहे त्याच्यामुळे.
हां, ही तुमची माटी, तुमच्या मापामध्ये माटी बनवली आहे. तुम्ही ज्या माप दिलेला आहे त्या मापात माटी बनवली आहे.
ओके, मस्त डिझाईन जी सांगितलेलं तीच असा.
हा,
पप्पा बाहेर.
बरोबर.
ओके,
चला,
माटी डायरेक्ट रिक्षेत.
गणपतीची तयारी, गणपतीची तयारी आता
गणपतीची तयारी. आणि येताना आम्ही अजून एक गाडी आहे आमच्याकडे, कारण जाणं शक्य नाही होतं, सामान आमका जायचं नाही.
रोजची जा. हो, स्पेशल माणूस आज आमच्या म्हणजे.
आता बघूया आई आणि काय घेतात.
लाटणी
लाटणी पळपाट.
आणि एक आढावा बघूया.
आडवा तुमका इकडे पण असा ह्यो विदाउट बॉक्स वालो आणि दुसरो आणतो बॉक्स वालो,
तुमका मंडई थोड्या वेळानं स्पेशल फीचर काय असतं ते आड्यांचे ते सांगते. अगोदर आधी काय बघतात ते बघूया.
आणि इकडे बॉक्स टाईप आडवा पण आहे.
बरोबर.
ह्याचे पण फीचर सांगते, मग त्यांका अगोदर बघून घेऊन दे.
कारण कसं अडकला डायरेक्ट वर येऊच नाही, टेन्शन.
अडकाचा रवाने तुका बसान आरामात काम करूक मिळतला, त्याच्यासाठी चाललेला.
हम्म हे बघ,
पूर्ण बाहेर पडायला
टेन्शन नाही.
फीचर सांगते पण थोडक्यात तुमका सांगते. यांच्याकडे होतं एकच कारण असं म्हणजे की घरात लहान मुलं वगैरे असतात. आम्ही फाइंड आउट केलं तर आमका यांच्याकडे बेस्ट मिळाला, बघू शकताय. हे बघा.
असं बाहेर येऊ शकत नाही, लॉक.
ते लहान मुलांनी जर खेळताना असं खेळता खेळता ओढूचा प्रयत्न केला तरी पण तो बाहेर येऊच नाही, अडकान राहतो. म्हणजे
आणि याचे वापर बरेच असतात, तुमका बाहेर गेल्यानंतर वापर सांगते काय काय तुम्ही करू शकताय.
आपण टीव्ही साठी काय हा काय विचार, कॉम्प्युटर साठी, आपल्या कॉम्प्युटर साठी काय काय
हो, हे टेबल टेबल इकडे.
हम्म.
त्यानंतर इकडे तुम्ही सामान ठेवू शकता आतमध्ये.
हे टी व्ही साठी काय?
हो,
हा.
हे टी व्हीसाठी ते ड्रॉवर ड्रॉवर इकडे असं इकडे पण स्टोरेज असं.
हो, म्हणजे डॉक्युमेंट वगैरे ठेवचे असले ना तरी पण ड्रॉवर मस्त
हो.
हा हो.
ना.
कॉम्प्युटरसाठी तर मस्तच आहे.
त्यानंतर इकडे चपला ठेवण्यासाठी असा रॅक.
हा,
फायबर मध्ये ना
हो, फायबरमध्ये.
शू रॅक
हो.
हे चौरंग.
चौरंग असतात, टिपॉय असतात.
हे लाकडी आहे नाही,
नाही, ते फायबर.
नाही, फायबर.
फायबर मध्ये.
हो, ते फोल्डेबल असतात.
हा हा, नेऊ शकतो.
फोल्ड करून तुम्ही नेऊ शकता ते.
हा.
हो.
अजून चौरंग पण असत.
हो, अजून चौरंग बाहेर असतात तिकडे.
हम्म.
हे सागवानमध्ये चौरंग असतो. सागवानमध्ये असा आणि खालचो असा तो फणसाच्या लाकडामध्ये असतो.
जे आपल्या हव्या तसं त्या लाकडाचं बनवून मिळतं.
होय, हव्याच्या लाकडामध्ये बनवून भेटतो.
स्पेशली कुठचं चांगलं आहे कुठच्या लाकडाचो?
फणसाचं चांगलं येतं, सागवानचं पण चांगलं येतं.
शिवणीचं वेळेस हलकं येतं ना थोडस, हलकं आहे पण लाकूड चांगलं आहे.
शिवणीचं जरा हलकं लाकूड. हो, लाकूड चांगलं येतं. लाकूड हलके असल्यामुळे
वेळी पण असतात, म्हणजे आपण आडाळे म्हणतो ते.
पण हो.
लहान मोठे आपल्या हवे तसे.
हो, लहान मोठे तुम्हाला साईज कशी हवी तशी मोठे मिळते.
हम्म. टेबल आहे.
टेबल असतात.
हा टेबल आहे
ह्या टेबल
हो, फोल्डिंगचं टेबल आहे.
लहान मुलांका ना,
फोल्डिंग
हो, लहान मुलांका, मोठ्यांका पण.
मोठी पण अशी
हो, बाल्कनीच्या गेटवर
फोल्ड होता, फोल्डिंग टेबल
आटापशीर वादनात होती नसू शकत.
फोल्ड होता ना.
हम्म.
हो, या फोल्ड फोल्ड.
आणि आम्ही खास इलो आधी पहिली मातीसाठी.
आम्ही खास येवचा कारण आमचा एकच असा की आम्ही माती सांगितलेलो त्यांका आणि आपल्यासाठी त्यांनी माती रेडी केलेली असा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आईसाठी आपणाक आडाळो घेवचो होतो जरा वेगळो.
माझ्यासाठी म्हणजे हेंका कामाक लावचे. हे बघा,
हा असं.
कोणाक कमरेचा त्रास असलो, ढोपरांचं बसाक मिळणार नाही त्यांच्यासाठी.
इकडे खाली ताट ताट ठेवण्यासाठी इकडे फळी असा लावलेली, म्हणजे इकडे ताट ठेवायचा, मग इकडनं तुम्ही खोबरं हे करताल तर खाली येतं.
हा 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 ताट वगैरे ठेवच्यासाठी.
हो,
किचन मध्ये बसा काय मिळतला.
मग बसूसाठी किंवा वरती काहीतरी लॉफ्ट वरनं सामान वगैरे काढूचं असतात तर त्याच्यासाठी यूज करू शकता.
हा, मल्टीपर्पज जातो.
वरती चढून तुम्ही सामान काढू शकता.
हम्म.
मल्टीपर्पज असतं.
याच्यामध्ये अजून पण आहे का दुसरं?
पण तुमचं असं आहे तसं ओपन करायचं.
हा हा हा
इकडे आम्ही लॉक सिस्टीम केली आहे, म्हणजे लहान मुला बाहेर काढू शकत नाही विडीका.
हा लॉक सिस्टीम आहे.
हो, म्हणजे लहान मुलांका बाहेर काढून मिळायची येऊची नको असं असं.
बरोबर.
इकडे ताट ठेवायचा आणि इकडे स्टोरेज पूर्ण असं, तुम्ही काय सामान असत तर आतमध्ये ठेवू शकता किचनमधलं सामान.
हा, आतमध्ये ठेवू शकतो.
पप्पा सांग बसन दाखव कसं दिसत.
इकडे बसू शकता.
मसान बघताय.
दाखव तरी बसन घरात नंतर मागीर दिसून.
आंबा किसोक लावशाल.
<laughs> लॉक सिस्टीमचा मस्त आहे लहान मुलांसाठी.
लहान मुलांना
म्हणजे असे खेळता खेळता ओढू शकणार नाही.
हो, त्याच
हो
लहान मुलांका असता पटकन ओपन वगैरे करून बघूचा.
हम्म.
ओके, असा.
नाही आधी आडावट.
हे असं आतमध्ये घालायचं नंतर इकडे लॉक द्यायचं.
हा,
पुन्हा बसून तुम्ही त्याचा टेबल एक तयार होतो घरात टेबल, त्याच्यावर नंतर मिक्सर वगैरे तुम्ही ठेवू शकता असं.
हम्म.
बाकी चेअर वगैरे प्लास्टिक वस्तू पण मिळतात.
हो, प्लास्टिक वस्तू पण ठेवतो लहान मुलांचे चेअर मोठ्यांचे चेअर असं ठेवतो.
टेबल पण असले लहान मोठी.
हो, अशी लहान मोठी तुमका हवी तशी साईजमध्ये बनवून देतो.
हो.
ही असो, त्यानंतर ही असो, त्याच्यामध्ये पण बनवून देतो.
आता आपण इलो जसं तर देवारे पण मस्त मस्त असतात. आता देवारे बघून घेऊया. चला. हे कशामध्ये आहे?
हे एम डी एफ कोटेडमध्ये असतं, एका ड्रॉवर येतो असतो, त्यानंतर सेल्फ पण असतं एका, म्हणजे निरंजन वगैरे तुम्ही ठेवू निरंजन वगैरे ठेवू शकता.
हम्म. हा, ह्याच्यावर निरंजन
त्यानंतर ॲक्रेलिकमध्ये आहे सगळे. त्यानंतर याला एका पण सेल्फ असा, हो एका पण असा, एका खाली ड्रॉवर पण असं, एका बल्ब तुम्ही लावू शकता तुमच्या कलरमध्ये हवं तसं.
सगळ्यांच्या तसंच आहे ना? लाईट बल्ब.
आणि याला पण तो पण बल्ब लावू शकता तुम्ही मस्त लावू शकता.
हा, साधारण किती पासनं?
हे दोन हजारपासून चालू असतं.
हा हा.
हो,
आणि लाकडी पण.
लाकडी पण
मंडळी, आता आपण ॲक्रेलिक मध्ये बघितलं या साईडला, तसेच लाकडी पण असतात. बऱ्याच जणांना लाकडी पण घेऊचे असतात.
हे लाकडीमध्ये असतं, हे आमचंच मॅन्युफॅक्चरिंग असं.
हम्म.
तुमका हव्या त्या हो रेडीमेड बनवून देऊ शकतो, तुमच्या साईजमध्ये बनवून देऊ शकतो.
म्हणजे जसं कोणाक हवं तसं तुम्ही रेडी पण करून देतात.
हा, ऑर्डरनुसार बनवून देते.
त्याला होय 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 त्याला असा ड्रॉवर येणार, असा निरंजन ठेवण्यासाठी ट्रे येणार आहे, पूर्ण सागवानमध्ये येणार. आपण मोठे बघितले एम डी एफ कोटेडमध्ये, तसे लहान साईजमध्ये पण उपलब्ध असतात.
म्हणजे कोणाक जर मागवचे असले किंवा घरात जर असं लहान देवारीची इच्छा कोणची असली तर त्याच्यासाठी मस्त असतात एकदम.
हम्म. आणि हे पण सेम तसंच आहे.
ओके ओके, ड्रॉवर वगैरे असं,
एका पण सेम तसंच असं ड्रॉवर वगैरे असा.
हम्म.
लाईट वगैरे याच्यातच.
हो, लाईट वगैरे एल ई डी लाईट असा. इकडनं तीन असं.
पिन असं.
ते दाखवू शकता लावून?
हो, लावून
लाईट पेटून बघूया आपण कसं दिसता तो.
हम्म.
लोकांना तुम्हाला ॲडच करून
एल ई डी आहे ना?
मस्त वाटतं.
आणि एकच फोटो जर ठेवतो असलो तर मस्त आहे त्याच्यासाठी.
स्वामी समर्थ आहे.
हा तेच.
म्हणजे छोट्या देवाऱ्यांची कोणची इच्छा असली ना तर त्यांच्यासाठी मस्त आहे एकदम.
आणि एक फोटो लावून आपण एक दोन मूर्ती पण ठेवू शकतो समोर.
हो, फोटोवाली मूर्ती पण ठेवू शकतो.
हम्म. काउंटर टेबल ना?
हो, हे काउंटर टेबल,
हम्म.
इकडे स्टोरेज आहे खाली.
हम्म.
हे हे बेड असतात, किंग साईज असतात, रेग्युलर बेड असतात, बॉक्स टाईप वगैरे बेड असतात तिकडे.
बेड पण आहे. हम्म.
हे कपड असतात रेग्युलर, रेग्युलर बेडमध्ये असतात. ते तुमचे सामान वगैरे ठेवू शकता ड्रेसिंग कपाटमध्ये. त्यानंतर इकडे ड्रॉवर आहेत, ते ड्रॉवरमध्ये सामान ठेवू शकता. त्यानंतर खाली पण स्टोरेज आहे, तिथे काय असेल ते इथे पण ठेवू शकता तुमचं सामान.
हे शक्यतो बेडरूम मध्ये ना.
हो, हे शक्यतो बेडरूममध्ये यूज करायचं. आणि त्याला विथ लाईट आहे, तुला त्या हे करून वायर वगैरे लावून तुम्ही लाईट चालू करू शकता.
ओके. लेडीजसाठी मेकअपसाठी वगैरे एकदम मस्त.
हो, मेकअपसाठी.
आणि सामान पण एकदम खाली स्टोअर होऊन राहतं सगळा मेकअपचा सामान.
हम्म. दिव्या भाऊ बीजचं गिफ्ट आताच बघून जाऊया.
<laughs> हे संगम कपाट आहे. इकडे पण पीस कपाट पण अवेलेबल आहे.
पण एक जागा जर कमी असेल त्याच्यात कपडे पण ठेवू शकताय.
हो, तसे पण यूज करू शकतो.
हो.
लहान मुलांसाठी पण कपडे वगैरे, त्यांचे पुस्तक वगैरे ठेवण्यासाठी पण यूज करू शकतो.
तेच. हम्म. हे पण सेल्फ.
त्याच्यात वेगवेगळे कलर आहेत.
हम्म. हे सोफे तुमच्याकडेच तुम्हीच बनवता.
हो, हे आमचं मॅन्युफॅक्चरिंग.
हम्म. आणि लाकूड शक्यतो कसलं असं सागवान.
लाकूड सागवानमध्ये आहे, आकेशीमध्ये आहे, फणस लाकूड, म्हणजे जसं तुम्हाला हवं तसं मग बनवून देतो.
हा, जसे हवे तसे डिझाईन पण हवी तशी बनवून देते.
हो, डिझाईन पण हवी तसे बनवून. आणि त्याच्यात पुन्हा कुशन तुम्हाला कलर दुसरे हवे असतील तर कुशनचे दुसरे कलर आहे, वरती पण कलर आहे, तिकडे पण कलर आहे.
हम्म. आणि समजा आपल्या का अशी जर खुर्ची नको असली, नुसतं बेड एक सोफा असला तरी पण.
हो, नुसतं एक थ्री सीटर देऊ शकतो. हो, थ्री सीटर बनवून देऊ शकतो. कोणाकोणाला एल टाईप हवे असतील तर एल टाईपमध्ये पण देऊ.
हा, आपल्या बजेटनुसार.
हो, बजेटनुसार.
तर लाकूड कसं.
कोणा जसा कॉर्नर असतो ना एल टाईप, त्याच्यामध्ये पण देऊ शकतो. किचन ट्रॉलीचे वगैरे इंटेरियर डिझाईनचे पण कामं करतो त्याच्यात.
हा, घरांची कोणाची असली तर
हो, घरांचे वगैरे घेतो कामं. हो
किचन ट्रॉली बसून वगैरे देतात सगळं.
हो, बसून वगैरे देतो सगळं.
आणि जर सामान समजा जर घरपोच करत असेल कसं काय, म्हणजे होम डिलिव्हरी फ्री हा काय, म्हणजे असं अंतरावरती आहे असं?
हो, अंतरावर डिपेंड. दहा किलोमीटरपर्यंत आम्ही होम डिलिव्हरी फ्री देतो.
फ्री देत आहे.
हो, वाडोसला आमचा कारखाना आहे, तिकडे आमचं सगळं सगळं तयार होतं लाकडी सामान.
मॅन्युफॅक्चरिंग.
तिथून पण दहा किलोमीटर पर्यंत होम डिलिव्हरी फ्री आहे घराकडनं पण.
मॅन्युफॅक्चरिंग तिकडे आहे आमचं. हो, फ्री आहे, फ्री आहे.
पण ड्रेसिंग कपाट असा त्या आतमध्ये स्टोरेज जागा भरपूर असा.
ह्याची जागा भरपूर आहे.
त्यानंतर इकडे मिरर असा, वरती लाईट असा, इकडे ड्रॉवर असा.
इकडे ड्रॉवर असं.
हो, आणि इकडे टेबल असं, म्हणजे तुमका टेबल सेपरेट घेऊची गरज नाही.
आणि हे काय टेबल हा? हा, टेबलवर आपण हा टेबल.
आतमध्ये पण सामान ठेवूक जागा असा.
हम्म हम्म म्हणजे याच्यात पण आपण आपल्या हवं ठेवू शकतो.
हो, इकडे ठेवलात की तुम्ही त्याच्यावर बसू शकता.
आणि जागेची पण काय अडचण नाही, कारण का आतमध्ये ऍडजस्ट होता.
हो, जागेची पण कोणाला अडचण असेल तर मग टेबलची जागा तुमची वाचणार.
हम्म.
असे लाकडी पण बनवून देऊ शकतात ना.
हो, लाकूड एक दिवाण असा, अशी खाली स्टोरेज असा पूर्ण. हे ऑटो हिंज असं बंद. नंतर इकडे स्टोरेज असं,
हम्म, इकडनं उघडू देतो.
इकडे ओपन करू शकतो. पूर्ण स्टोरेज त्याच्यावर खूप पण यूज करू शकता आणि आतमध्ये सामान एका माणसासाठी.
हा, एका एका माणसासाठी. हा, पळपाट ना.
हो, हे पळपाट असतात, लाटणे असं लाटणे.
हम्म. आपल्या हवे तसे बनवून देतो.
हो हो, तसे बनवले. हे दुसऱ्या डिझाईनमध्ये आहेत, दुसऱ्या डिझाईनमध्ये आहेत.
हम्म. ते सरकाचे ना, जडत व्यवस्थित.
वस्तू तर भरपूर भरपूर असतात आणि एकदम मस्त मस्त. मावशेन आमच्या पळपाट लाटणी घेतलेली आणि आई घेऊ आडव पसंत दिलो. तर आईसाठी मस्त ह्यो आडव घेतलेलो आम्ही. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मावशीने अजून एक गोष्ट सांगली. काय सांगलं मावशी?
देवाला.
देवारो सांगितलेलं, मस्त मस्त देवारे बनवतात आणि तुमका हवे तसे. त्याच्यामुळे मावशीची ऑर्डर दिलेली असा, परत एकदा फेरी होतली नेक्स्ट टाइम. आणि तुमका जरी काय घेऊचा असला परत एकदा ऍड्रेस विचारून घेऊया.
आपलो ॲड्रेस असा Balkrishna tower, near landmark Milagres high school, Shiroda road, Salaiwada, Sawantwadi.
Finally मंडळी आपण निघालो आणि बाकी सगळे जण रिक्षात असत, बाबू वगैरे ते दुसरीकडे जाऊचे असत. माझं जरा कुडामध्ये काम असा, त्याच्यामुळे मी तिकडे जरा भेटक चाललंय आणि बाकी सगळे जण येतले, त्यांका थोडी खरेदी करूची हा. लास्ट टाइम नव्याण्णव रुपयात वस्तू मिळतात तुमका माहिती आहे. सो तिकडे वस्तूंची खरेदी करूक जाऊची असत, तर आपण जाऊया डायरेक्ट कुडाळ. काय ना?
चला चलो चलो पुढा चलो. चला मैं मुंबई.